मित्रांनो, पहिल्यांदा एक गोष्ट स्पष्ट करतो की हा विषय चर्चेला घेण्याच्या अगोदर माझ्या मनामध्ये अत्यंत सकारात्मक भावना आहे. अत्यंत सकारात्मक दृष्टिकोनातून मी हा विषय आत्ता मांडायचा प्रयत्न करणार आहे. आणि दुसरं कारण असं की हा जो विषय आहे ज्याच्यामुळे माझ्या मनामध्ये काही पोलिसी कारवाईविषयीचा विश्वास अधिक वाढलेला आहे. कारण असं झालं, गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये कधीतरी पुण्याहून मुंबईला येताना आपल्याला माहिती आहे की हायवेवरती काही ठिकाणी वेगाच्या मर्यादेचे पालन करण्याचे काही फलक लावलेले आहेत. पण रस्ता मोकळा असतो, खूप रुंद मस्त रस्ता आहे, मोकळा रस्ता आहे, वाहतूक अजिबात नाही आहे आणि एखाद्या वेळी त्या फलकाकडे लक्ष पण जात नाही. अशा वेळी होतं काय की आपलं वेगाच्या वरचं थोडासा मर्यादा ओलांडण्याकडे कल राहतो, आणखीन थोडा वेग वाढवूया असं वाटायला लागतं आणि कदाचित काही नाही, त्याच वेगानं आपली गाडी जात असते आणि आपण चालवत असतो. माझ्या बाबतीत त्या दिवशी असं झालं, आणखीन एकदम मग घरी येऊन बघितलं तर मला एक मेसेज आलेला होता की हायवेवरती अमुक वाजून अमुक मिनिटांनी आणि अमुक सेकंदांनी तुम्ही ह्या स्पॉटवरती वाहतुकीच्या वेगमर्यादेचं उल्लंघन केलेलं आहे आणि तुम्हाला इतका इतका दंड भरावा लागेल, असा मेसेज आला. आणि त्याच्याखाली त्या स्पॉटचं छायाचित्र होतं, माझ्या गाडीचा नंबर प्लेट सकट माझ्या गाडीचं छायाचित्र होतं आणि वेगमर्यादेचा नियम दाखवणारा तो फलकसुद्धा बाजूला रस्त्यावरती त्या छायाचित्रामध्ये दिसत होता. निमूटपणानं मी ते पैसे भरून टाकले आणि माझा त्या यंत्रणेवरचा विश्वास वाढला. गंमत अशी झाली की जेव्हा हे सगळं होत होतं, नेमकं त्याच दिवशी माझ्या पाहण्यामध्ये एक व्हिडिओ आला, एक ट्विटर पोस्ट आली. ती पोस्ट होती NCPचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंची. त्यांना कुठल्या तरी एका मुंबईतल्या एका रस्त्यावरती सिग्नलवरती वाहतूक शाखेच्या पोलिसांनी अडवलं, आणखीन दंड भरायला सांगितला म्हणून त्यांची तक्रार होती. त्यांनी तो व्हिडिओ करून ती तक्रार केली की अशा पद्धतीनं जर लोक दंड वसुली होत असेल तर दिवसाला कोट्यवधी रुपये गोळा होत असतील आणि या पैशाचं ते करतात काय, असा कसं दंड वसुली होते वगैरे, असं त्यांचा त्या बोलण्याचा सूर होता. त्याच्यानंतर त्या व्हिडिओ ट्विटर पोस्टवरती लगेचच वाहतूक पोलिसांचं उत्तर मला पाहायला मिळालं आणि त्या उत्तरामध्ये असं म्हटलं होतं की मुंबई ट्रॅफिक पोलीसचं उत्तर आहे ते, महोदय आम्ही चौकशी केली असून आपले वाहन क्रमांक, त्यांचा जो काही वाहन क्रमांक होता तो त्याच्यात दिलेला होता, नमूद केलेला होता, यांचेवर 28 डिसेंबर 2019 ते 2 ऑक्टोबर 2023 दरम्यान महाराष्ट्रातील विविध रस्त्यांवर 15 ई चलानवरील 16,900 रुपये दंड प्रलंबित असल्यामुळेच आपले वाहन चालकास थकीत दंड भरण्याची विनंती करण्यात आली होती. ह्या पोस्टच्या खाली मुंबई ट्रॅफिक पोलिसांनी संपूर्ण तपशील दिला, कुठल्या दिवशी कोल्हेंची गाडीनं कुठल्या मार्गावरती वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन केलं आणि त्याच्या दंडाची रक्कम काय आहे ह्याचा सगळा तपशील एक टेबल चार्टच पोलिसांनी त्या पोस्टमध्ये नमूद केलेला होता. लक्षात घ्या, अमोल कोल्हे हे खासदार आहेत. त्यांनी केलेल्या तक्रारीनंतर पोलिसांकडून आलेल्या उत्तरावर त्यांची प्रतिक्रिया काय होती ती त्या ट्विटर पोस्टवरती दिसली नाही. पण मला हे दोन गोष्टी म्हणजे मला झालेला दंड, अमोल कोल्हेंची तक्रार, आणखीन पोलिसांकडून आलेला खुलासा, या तीन गोष्टी पाहिल्यावरती मला एक सहज मनात शंका आली की अशा पद्धतीनं किती लोक दंड थकवत असतील, किती लोक वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करत असतील, किती लोकांकडून दंड वसूल केला जात असेल, याची सहज माहिती घ्यावी. मित्रांनो, सध्या एक गोष्ट चांगली आहे की सामान्य माणसाला सुद्धा काही काही गोष्टींचा तपशील मिळवण्याचा एक अधिकार प्राप्त झालेला आहे. RTI, right to information, माहितीचा अधिकार. मी सुद्धा ह्या अधिकाराचा वापर करायचं ठरवलं आणि एक ऑनलाईन अर्ज ठोकून दिला. 3 डिसेंबरला ही जी घटना ही 2 डिसेंबरची आहे. मी 3 डिसेंबरला शासकीय माहिती अधिकारी, पोलीस निरीक्षक, अपर पोलीस महासंचालक वाहतूक यांच्याकडे माझा माहितीच्या अधिकारातून माहिती घेण्याचा अर्ज ऑनलाईन भरला, दाखल केला. त्याच्यावरती गंमत म्हणजे प्रामाणिकपणानं आणि कौतुकास्पदरित्या लगेच पोलिसांच्याकडून उत्तर आलं पुढच्या 15 दिवसांच्या आत. आणि त्या मी मला जी माहिती मागवली होती त्याचा तपशील असा होता की राज्याच्या वाहतूक पोलीस विभागातर्फे दिनांक 1/1/22 ते 31/12/22 म्हणजे 2022 या वर्षात आणि 1/1/23 ते 30/11/23 या कालावधीत मुंबई पुणे आणि पुणे मुंबई म्हणजे बोथ साईड दोन्ही बाजूंनी दरम्यान यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्गावर वाहतूक नियमांचे तसेच वेगमर्यादेचे उल्लंघन केलेल्या वाहनांकडून ई चलानद्वारे आकारण्यात आलेल्या व वसूल झालेल्या दंडाच्या रकमेचा तपशील मिळावा अशी मी माझी मागणी होती. त्याच्यावरती त्यांचं उत्तर आलं.
ते उत्तर असं होतं की राज्याच्या वाहतूक पोलीस विभागातर्फे या कालावधीत यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्गावर वाहतूक नियमांचे तसेच वेगमर्यादेचे उल्लंघन केलेल्या वाहनाकडून ई चलानद्वारे आकारण्यात आलेल्या व वसूल झालेल्या दंडाच्या रकमेचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. आता हे टेबल मी तुम्हाला मुद्दाम दाखवतो. त्याच्यात असं म्हटलेलं आहे की मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती ती 1/1/22 ते 31/12/22 ह्या कालावधीत म्हणजे ह्या वर्षामध्ये एका वर्षामध्ये चलनाची टोटल अमाऊंट, एकूण अमाऊंट, एकूण रक्कम 90,18,02,500 एवढी आहे. आणि गंमत म्हणजे ह्या वर्षातल्या वसूल झालेली रक्कम त्यातली आहे 42,96,36,500. वेगाच्या मर्यादेचं उल्लंघन करण्याची जी नशा असते त्याची ही किंमत आहे. आणि ही किंमत फक्त पैशातली आहे. बाकीच्या दृष्टीनं जी किंमत मोजावी लागते ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपण वेळोवेळी ते ऐकत असतो, पाहत असतो, वाईट पण वाटतं आपल्याला. पण तरीसुद्धा इतके पैसे भरल्यानंतर सुद्धा ती नशा काही कुणाची उतरत नाही. पण गंमत म्हणजे 90 कोटी 18 लाखापैकी 42 कोटी 96 लाख एवढीच रक्कम जमा झालेली आहे. म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त 2 वर्षापूर्वीची वसुलीसुद्धा अजून पोलिसांकडे झालेली नाही आहे. अमोल कोल्हेंची तर 10 वर्षाची थकबाकी पोलिसांनी दाखवलेली आहे, ही फक्त एका वर्षातली आहे. अशा पद्धतीनं असे अनेक अमोल कोल्हे वर्षानुवर्ष जर मोडलेल्या नियमांसाठी भराव्या लागणाऱ्या दंडाची रक्कम थकवत असतील तर आपण कल्पना करूया की लोकप्रतिनिधी अशा तक्रारी तरी करायचं धाडस कसं करतात हेच समजत नाही. मित्रांनो, ह्याच्या पुढच्या वर्षातली म्हणजे 1 जानेवारी 2023 ते 30 नोव्हेंबर 2023 ह्या काळातली पण आकडेवारी मी मागितली होती. त्याच्यानुसार टोटल चलन अमाऊंट, एकूण चलन पाडल्याची रक्कम आहे 48,01,67,000 आणि त्यातली वसूल झालेली रक्कम आहे 14,30,04,000. ही अधिकृतपणे माहितीच्या अधिकारातून मिळालेली माहिती आहे. आपल्यासाठी ही पुन्हा मी दाखवतो आणि आपण विचार करूया की वाहतुकीचे नियम मोडण्याची हौस किती रकमेला पडते हे त्या दिवशी मी शिकलो. पोलिसांनी केलेली कारवाई कधीही योग्यच आहे असंच माझं मत आहे. आणि जी काही कारवाई असेल, ज्या कारवाईला आपल्याला तोंड द्यावं लागतंय ते तोंड प्रामाणिकपणानं दिलं पाहिजे अशी माझी भावना आहे. म्हणून हा विषय जरा वेगळा आहे, पण लक्षात घेतला पाहिजे की ही आकडेवारी, मला असं वाटतं की ही आकडेवारी कुठल्या प्रसिद्धी माध्यमात येण्याची शक्यता नाही, कारण ही माहितीच्या अधिकारातून फक्त मी मिळवलेली माहिती आहे आणि आता माझ्याकडे ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं हेच एक साधन आहे असं मला वाटतं. म्हणून मी मुद्दाम हा व्हिडिओ करतोय आणि तो प्रसृत करतोय. असे काही व्हिडिओ माहितीच्या अधिकारातून मिळणाऱ्या माहितीच्याद्वारे मिळणारे जी काही माहिती आहे ती या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा याच्यापुढे प्रयत्न राहील. आणि फक्त याच्यामध्ये जनहिताच्या विषयांवरतीच अशी माहिती मी संकलित करायचा प्रयत्न करणार आहे आणि तो अधिकार वापरणार आहे. आपल्याला जर उत्सुकता असेल तर माझे हे चॅनल तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर पण करा. आणखीन माहिती तरी असू दे आपल्याला की आपल्या कुठल्याही हौसेची, कुठल्याही कायदे मोडण्याची, नियम मोडण्याची किंमत काय भरावी लागते लोकांना, हे तरी माहिती असू दे. आणि त्याच्यातून बाकीचे कोणीतरी शहाणं झालं तर बरंच होईल, नाही का? धन्यवाद.